नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संदर्भात बँक खात्याला आधार कार्ड लिंक करण्यासाठी मोहीम राबवावी असं मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्यासाठी मोहीम राबवावी, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. या योजनेत आत्तापर्यंत एक कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांची यादी तयार झाली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहेत. पात्र झालेल्या लाभार्थींपैकी सुमारे सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार कार्ड जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी. कोणताही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. त्यासाठी जिल्हास्तरीय बँकर्सची मदत घेण्यात यावी. येत्या सतरा ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावेत, अशा सूचना कुमारी तटकरे यांनी दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या महिलांच्या बँक अकाउंटला आधार लिंक नाही आहे तर त्यांना ते लवकरात लवकर लिंक करता यावं. त्यामुळं जास्तीत जास्त लाभार्थ्यांना ह्या योजनेपासून लाभ मिळणार आहे. तर त्यासाठी ही मोहीम राबवायची आहे. तर बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत्या सतरा ऑगस्ट रोजी लाभाचे दोन हप्ते मिळणार आहेत. परंतु ज्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाही अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणताही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाहीत. सतरा ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांनी आपले बँक खात्याशी तातडीने आधार क्रमांक जोडून घ्यावेत, असे आवाहनही कुमारी तटकरे यांनी यावेळी केले आहे. सतरा ऑगस्ट रोजी प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लाभ वितरण कार्यक्रम घेण्यात यावे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या सतरा ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. दिनांक एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहे. ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही अशा लाभार्थ्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी जिल्ह्यात विशेष शिबिरांचे आयोजन करावे. आधार जोडणी झाल्यावर या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात योजनेचा लाभ मिळणार आहे, असे महिला व बालविकास मंत्री कुमारी अदिती तटकरे यांनी आज येथे सांगितले. लवकरात लवकर लाभार्थी महिलांनी त्यांचे बँक खाते आधारशी लिंक करून घ्यायचे आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. धन्यवाद.